नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जय हनुमान मंडळाकडून हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन. इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील जय हनुमान मंडळाच्या वतीनं काळा मारुती चौक, इस्लामपूर येथे दक्षिणमुखी काळा मारुती मंदिरात मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. जन्मोत्सव निमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सालाबादप्रमाणे नेहमीच या धार्मिक आणि सामाजिक उपक्रमात सहभागी होत असतात. इस्लामपूर परिसरातील आसपासच्या लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष पंकज पाटील, उपाध्यक्ष सूरज कारंडे, सचिव रोहित उबाळे, मंडळाचे मार्गदर्शक दत्ता फल्ले, अनंत वाळवेकर, गोरख फल्ले, योगेश फल्ले, दिलीप वाळवेकर, राजू वाळवेकर, ओंकार फल्ले, प्रसाद वाळवेकर, अंकित निलाखे, भूषण शहा, नाना वाळवेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.